हे बघा. जमिनी विकायच्या आहात?
काय नाही, काय नाही.
आमची जागा जमिनी
नाही ना?
अजिबात नाही.
संरक्षण करतायत.
बरोबर, बस बस बस. मुलं तुमच्या पाठीशी आहेत.
आहे.
बरं झालं तुमचं मुलं. मित्रांनो, इकडे आता बाजूला माकडं बरीचशी आलेली आहेत. तर बाबा, ही माकडं आपल्या घरी येतात का इकडे?
हो, घरी घरी जेवण नाही ठेवत सगळे.
नमस्कार मित्रांनो, कशा आहात तुम्ही? मजेत ना? तर मित्रांनो, मी महेश भानसे, आपले मनपूर्वक स्वागत. तर मित्रांनो, कशा आहात तुम्ही? असे मजेतच राहा. तर मित्रांनो बघा, प्रत्येकाच्या प्रतिक्रिया वेगवेगळ्या असतात आणि इकडे सुद्धा बाबांनी ह्याच विषय मांडले की इकडे सुद्धा माकडांचा बऱ्यापैकी त्रास आहे. आता त्याला छोटंसं कौलारू घर, मातीचं घर आपल्याला बघायला खूप आनंद वाटतं. तर बघा, इकडे सुद्धा तशाच पद्धतीने आहे. काही ठराविक लोकांनी आपापल्या पद्धतीने यथाशक्ती आपली घरं रिपेरिंग करून नवीन पद्धतीने बनवलेले आहेत. तर इकडे पण बघू शकता, छान सुंदर बाजूला कलमाची माडाची झाडं वगैरे आहेत. तर आता आपण चाललो आहे वाडीला भेट द्यायला. तर इकडे वाडी प्रमुख माझ्याबरोबरच आहेत. अशा प्रकारे हे बघा, इकडे बरीचशी लोकं राहत आहेत. तर मित्रांनो, हे बघा, इकडे एक सभागृह पण आहे. छान. चला, आपल्याला एक थोडं एक छोटंसं घर एक आलं आहे, तिथं आपण जाऊया, विचारूया कोण आहे काय घरी. छान. बाबू, कसा आहेस? बरं आहेस ना बाबा? काय नाव तुझं? काय नाव? श्रेयश. अच्छा अच्छा. इकडे कोण राहतो या घरात? बाबा आहेत. कोण मग? हे घर तुमचं आहे. मी तेच म्हटलं, ह्या घरात कोण नाही का? हे घर मला आवडलं, छान वाटतं बाहेरून बघायला, म्हणून म्हटलं घरात बाबा तर काय आजारी आहेत.
म्हणजे आतमध्ये फोटो काढताय?
नाही नाही, बाहेरूनच काढलं मी, पण ते आवडलं मला. असं जुना घर बघायचं आहे हो, काहीतरी जुन्या घराची पद्धत, जुन्या घराची ठेवण. आई, बरे आहेत ना तुम्ही? पण ह्याच घरातले काय? अच्छा अच्छा अच्छा.
हो, माझी मिसेस.
मिसेस काय? वा वा, जेवण चाललं आहे. हां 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 हां, छान छान. असू दे. बघा, असं छोटा घर असलं ना की छोट्या घराचं ठेवण राखणं, भांडी कुंडी किंवा जेवणाची व्यवस्था, चुलीवरचं जेवण चालू आहे ना? आय, चूल आहे ना? इथून दिसतोय का चूल?
ठीक आहे.
हां, हे बघा, आपण जवळच आलो, शेजारी पाठीमागे. हे बघा, जेवण चाललंय चुलीवरचं. जेवणाचा जो आस्वाद स्वाद असतो खूप छान असतो.
असं जर चप्पल काढायला मग आतमध्ये जाऊ द्या.
नको, असू द्या असू द्या, इथूनच बरं वाटतंय. आई, येतो. हां.
हा, या.
हां, बघा, आपल्याला रस्ते जवळच आहे. छोटा घर असला ना की छोट्या घराचा नियोजन खूप छानपैकी करता येतो.
ह्याचा पण काढा.
तर अशा बघा इकडं खूप म्हणजे आपण म्हणतो ना, कोकणामध्ये सुद्धा खेडेगावात प्रगती ही होतच आहे. आणि इकडे सुद्धा आपल्याला मला वाटतं रमाबाई आवास योजनेतून हा इकडे लाभ भेटला वाटतं, कारण बोर्ड लागलेला आहे.
हो. हो, हो.
बऱ्यापैकी आपल्या आई बऱ्या आहेत ना? आई, घर खूप छान बनवलं आहे. हा, त्याबद्दल तुमच्या मनापासून आभार, तुमच्या मुलांचे सगळ्यांचे आभार मानतो मी, कारण काहीतरी डेव्हलप केलं आहे आणि रमाबाईंच्या आशीर्वादाने थोडंसं तुम्हाला सहकार्य झालं आहे आणि त्याचा तुम्ही पुरेपूर लाभ घेतला आहे आणि थोडा आर्थिक मदत करून आपण पण छान मोठं बनवलं आहे, खूप छान बनवलं आहे. चला आई, येतो आहे.
आई, मुलं वगैरे इकडं की मुंबईला?
मुंबईला.
असो असो दे, ठीक आहे ठीक आहे. आले गाव बघायसाठीच आलो आहे. हां हां, गावाची काही ठराविक छोट्या मोठ्या माहिती मिळतात आपल्याला. तर अशा बाबा सुद्धा मला घेऊन आले तिकडे त्यांच्या गावातले काही ठराविक घरं दाखवण्यासाठी. असू द्या. मामाने आता ही बघा इकडे आपण बघितली ना, छोटीशी कवाडी बनवली होती आतमध्ये कोणी जाऊ नये म्हणून. आणि आपल्याला घरात जाऊया आतमध्ये. छोटंसं घर आहे मामांचं या. आणि चांगली गोष्ट आहे, त्यांनी जे काय केलं त्यांच्या घरगुती व्यवसायामधून ते तुम्हाला दाखवतो. बाबा इकडे तुम्हीच हे पेरलं आहे?
हो, माझंच आहे.
वा छान. बाबा या इकडे या. तर मित्रांनो बघा, मामा असू द्या, खूप छान वाटतंय तुम्ही.
आपण कसे चड्डीवर आहे मी.
तर मित्रांनो हे बघा, आपल्या घरच्या घरीच आपल्याला गरजेपोटी आपण खाऊ शकतो, इतकंच आपल्यासाठी घरपंच चालू शकतो. अशा प्रकारे या ठिकाणी मामाने आणि इकडे मुळा भाजी पेरली ना मामा?
हो, मुळा.
हा मुळा भाजी आहे आणि इकडे पालक भाजी आहे.
पालक भाजी.
म्हणजे बऱ्यापैकी आपल्या घराच्या शेजारी ही मेथी आहे, काय आहे?
ही चवली. चवली, हा टोमॅटो आहे.
अच्छा, चवली, टॅमॅटी, म्हणजे थोडक्यात आपल्या घरामध्ये घरच्या घरी व्यवसाय लागण्यासाठी त्यांनी हे बघा बनवले. बाबा पण खुश झाले. मला म्हणतात माझा जरा केलं तर बघूया, दाखवायला आणलं आहे खास. तर मी त्यांना खास बघायला चालू वरती, त्यांना चालता येत नाही तरीसुद्धा त्यांनी मला दाखवायला आणले. खरोखर बाबांचे कौतुक करावं वाटते. हे बघा इकडे त्यांच्या ही बघा तांबेटी बघा, केवढी मोठी तांबेटी बनवली बघा, छान असं दिसतंय. असू दे. हे बघा तांबेटीला खूप जपलं पाहिजे, तिला व्यवस्थित.
केलटी नेतात, केलटी.
हा केलटी पण नेतात. हा बघा, हा मोठा प्रॉब्लेम केलट्यांचा. एवढी मेहनत घेत आहेत पण शेवटी केलट्यांच्या पुढे आपण काही करू शकत नाही.
ही भाजी आहे, कोथिंबीर भाजी.
इकडे भाजी वगैरे लावलेलं आहे. तर मित्रांनो इकडे आता बाजूला माकडं बरीचशी आलेली आहेत. तर बाबा ही माकडं आपल्या घरी येतात का इकडे?
हो, घरी घरी जेवण नाही ठेवत, सगळे डबे सगळे उचलून घेऊन जातात.
होय ना?
हा, कुठलीच गोष्ट काय राहत नाही. पेरू नाही, चिकू नाही. त्या आवारात 2-4 पेरू आहेत. वांगी तर थैल्यात बांधून ठेवलेली, त्या थैल्या तशाच ठेवतात आणि वांगी नेतात.
हा, <laughs> मग एवढा त्रास आहे नाही?
हो.
बरोबर बरोबर. हा भेट घे भेट घे, बरोबर बरोबर. तर मित्रांनो इकडे बाबांनी आहे ना, हे बघा पाहू शकता तुम्ही, बाबांनी बघा त्यांची वय बघा किती आहे. आणि दुसरी गोष्ट त्यांच्या ढोपराने वगैरे काय होत नाही, पण मला वाटतं बाबांचे कौतुक मानावं लागेल, आभार मानावं लागेल. त्यांनी त्यांच्या परीने आपल्याला घरी खाण्यापुरती, म्हणजे विकत आणायची गरजच नाही.
लोंढे.
अच्छा लोंढे काय?
हा.
अच्छा वा वा. लोंढे म्हणजे कुठले तुम्ही या गावचे आहेत? कारण लोंढे इकडे शौर्याला पण लोंढे आहेत ना.
शौर्यांची ती भावकी आमची आहे.
अच्छा अच्छा, मग लोंढे माझे मामा आहेत.
हो तेच.
हो, मग आता तुम्ही पण माझे मामा आहे ना, लोंढे भावकी मग मामाच झाले.
हे पण तुमचे मामाच.
हा.
मग काय इकडे काय अडचण काय?
शौर्यामध्ये अडचणमध्ये ते माकडांचा त्रास खूप आहे.
लय ना?
खूप खूप.
बापरे, म्हणजे काहीच ठेवत नसेल घरामध्ये.
काहीच नाही होत त्यावेळी. चिकू पेरू वगैरे आता उद्या ना आता आंबे तयार झाले त्यानंतर आंबे पण नाही वगैरे काय ठेवीत.
होय ना?
बरोबर.
एवढ
आता आमच्या तिथे खाली पण आपल्या घराजवळच तिथे ते वांगे वगैरे लावतात, काय तांबे काहीच नाही ठेवीत.
अच्छा, होय ना? अरे बापरे.
त्याच्यामुळे खूप त्रास आहे. त्याच्यामुळे कौलामध्ये पत्रे फोडले नाहीत. हो.
हो ना.
अवजार आहेत.
तर मित्रांनो हे बघा गावचे अवजार हे बघा इकडे दिसत आहेत तुम्हाला छान.
अशा प्रकारे अवजार आहेत आणि ही खुरपणी आहे. तर तुम्ही बघू शकता छान. तर अशा प्रकारे हे बघा इकडे आपण घरात आलो आहे आणि हे बघा इकडे कोविन आहे, हिला कोविन म्हणतो, मच्छी पकडण्याचे साधन. तर मित्रांनो
हे समोर समोर हे काळी मिरी आहे.
अच्छा काळी मिरी पण आहे.
हा, हे
अच्छा काळी मिरी लावल्या, वा वा वा. हे बघा हे मित्रांनो इकडे मामाने काळी मिरी लावल्या आणि घराच्या समोरच इथे हे केलं आहेत वाडीवरचे, मग आसपास माझ्याबरोबर फिरत आहेत.
बाजूला काजू लावलेला आहे.
तर बरं वाटलं मला आणि त्यांची सपोर्ट मला मिळाला आहे. तर आपण आता गावात चाललो आहे. आता इकडे रोड जर बघितलात ना तर रोडची सुद्धा अवस्था खराब झालेली आहे.
हां, लय खराब आहे.
आतमध्ये बाईक येणं पण शक्य नाही. तुम्ही बघू शकता इकडे हे बघा पूर्णतः रस्त्याची खराबी झालेली आहे. हे रस्त्याची अवस्था आपण ज्यांना निवडून देतो, ज्यांना आपण मतदान करतो हक्काचा, ते मतदान झाल्यानंतर इकडे लक्ष देत नाही. पण ते ह्याकडे लक्ष देणं गरजेचं आहे. येणाऱ्या परत 5 वर्षानंतर जर इकडे जर आलेत तर ही लोकं तुम्हाला कधीच माफ करणार नाही. त्याआधी या ठिकाणी इकडे सुद्धा बघा बऱ्यापैकी बघा ॲक्च्युली बाईकसुद्धा साधी येऊ शकत नाही. मग इकडे आता आतमध्ये आपण आलो तिकडे किती वयस्कर लोकं राहतात, मग जर का ते काय आजारी पाजारी पडले तर मग त्यांनी जायचं कुठलं साईन, आतमध्ये रिक्षा तर येऊ शकत नाही. तर मित्रांनो आपण आता ग्रामदेवीला ग्रामदेवतेला भेट देणार आहोत. तर ग्रामदेवतेचं दर्शन घेणार आहोत. तर त्यांच्या मंदिरामध्ये आपण आता आलेलो आहे. तर आपण त्या देवीचं दर्शन घेऊया. आणि बाजूलाच जिल्हा परिषद मराठी शाळा पाले कोंड इकडे आहे. आपण त्या शाळेत पण जाणार. पहिला आधी देवीचं दर्शन घेऊया. चाळकोबा ना बाबा?
हो, चालतो पाणी.
हां, चाळकोबा खामराज. वा वा. देवीच्या मूर्त्या पाषाणी आहेत. जय चाळकोबा. पाठीशी उभा राहा सर्वांच्या आणि या ग्रामस्थांच्या सुद्धा हाकेला धावणारा चाळकोबा आहे. तर मित्रांनो देवाला आपण एवढंच गाराणा करूया की इथल्या सर्व असणाऱ्या मुंबई ग्रामस्थ लहान थोर मुलांच्या पाठीशी देवी खंबीरपणे उभे राहणं, या गावाचं नंदनवन गाव कसं होईल याच्यासाठी आशीर्वाद नक्कीच देतो आई. आई आई बरी आहो ना? फाट्या नाही गेली होती? अच्छा अच्छा अच्छा. तर मित्रांनो इकडे आपली शाळेत जाऊया आपण. शाळा आज बंद आहे ना का चालू आहे? आज शाळा बंद आहे. ते बघा शाळेचं जे पटांगण आहे, वा छान आहे. मुलांना खेळासाठी भव्य मोठं असं पटांगण आहे समोर. शाळाचा आपण आतमध्ये जाऊया शाळेला बघण्यासाठी. शाळेचं मोठं काहीतरी काम चालू आहे, त्यासाठी इकडे एक माणसं काम करतायत मला वाटतं. हे बघा.
तर मित्रांनो, आपण शाळेत जाऊया. शाळेचा पटांगण आहे हा आणि शाळेचा सुद्धा सौंदर्य छानपैकी शाळा, कौलारू घरांची शाळा हे आपल्याला जुनी आठवण आजही आपल्याला सांगते, कारण आपण जेव्हा शाळेत होतो त्यावेळेसुद्धा कौलारू शाळेतच आपण शिकलेलो आहोत. वाह, छान. इकडे कार्यालय आहे शाळेचं. तर आपण ह्या इकडे आलो आहे. तर आता आपण शाळेच्या मेन रूम आहे तिकडे जाऊया. क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले प्राथमिक कक्ष. तर अशा पद्धतीने बघा सगळ्या नेत्यांचे आणि देव यांचे फोटो लावले आहेत, ज्यांनी आपल्या देशासाठी बलिदान दिलं, क्रांतीवीर. या ठिकाणी सगळेजण अशा बघा प्रयोगशाळा इकडे आहे. पण आज शाळा मला वाटतं बंद असल्या कारणाने आपल्याला शाळेतलं सरांशी किंवा शाळेच्या मुलांशी संवाद साधता येणार नाही, परंतु आपण शाळेचा दृश्य नक्कीच आपण बघू शकतो. अशा प्रकारे सुंदर शाळा सजवलेली पण आहे आणि शाळेचं टापटीपणासुद्धा या आपल्या चित्रावरून दिसतोय की बघ सुंदर पेंटिंग केले. तर मित्रांनो, इकडे शौचालय आहे बाजूला आणि इकडे पाण्याची टाकी, मुलांसाठी उपयुक्त पाणी आहे जवळ, म्हणजे गावातूनच आलेली लाईन आहे. तशा प्रकारे शाळा छान सुंदर अशी शाळा दिसते. चला आता आपण पुढे जाऊया. आणि ह्या शाळेच्या शेजारचा दृश्य आहे. तर एक मिनटं आलो हां. तर इकडे काम चालू आहे. मला वाटतं आमच्या दादांचंच घर आहे ना. थांबा आलो, 2 मिनटं आलो. त्यांचंच घर दिसतोय मला वाटतं. घराचं काम चालू आहे आणि इकडे गेल्यानंतर जेवायला वगैरे भेटणार आपल्याला, नक्कीच भेटेल. तर आपण जाऊया त्यांच्याकडे, काम चालू आहे. दादा नमस्कार, काय बरं आहेत ना?
बरोबर या. हो.
टायमावर आलो बाया, बरी आहेस ना का बाय? ए जेवण बनवलं आहे की नाही? ए जेवण झालं तयार? वा वा वा, छान. बघा आहे ना, पोरगी जेवण बनवते नाही बाया? काय करतेस?
हा, तुम्ही आज इकडे कसं काय?
काय बरं आहेत ना आता?
हो, आहे बरी आहे.
कशी आहे तब्येत? वा वा, बरं, असू दे असू दे असू दे.
हात हे करावं.
हो हो, वहिनी बरं आहे ना? हां, तर म्हटलं भेटली बायो मला बाहेर, ते म्हटले आहेत घरी.
हा.
नाही आहे ते आपल्या मंदिर आहे ना वरती, तिथेच आहे दोन्ही एक जिओचा आहे.
हां हां हां, पण ते टावर आला वाया, टावरचा पुरेपूर फायदा मिळत नाही आपल्याला,
हा,
हा हा बघा, हा BSNLचा आहे ना, तो आम्हाला पूर्णपणे
आहे ना? हां हां,
आता 8 दिवस झाले
अजिबात काय हे होत नाही.
अच्छा
लहान फोन असू द्या किंवा मोठा असू द्या, तो काही लाईन मिळत नाही.
अच्छा अच्छा अच्छा,
आता जिओचा टावर झाला तो BSNL बंद पडलेला झाला आहे, असं झालं आहे.
होय ना?
नाही मंडळाला भेटतं.
अच्छा अच्छा. पण ते जिओचं झालं, पण BSNLचं पैसे रिचार्ज भरतो, पण ते मग फुकट जातात आपले,
हा, रिचार्ज चालू आहे.
फुकट जातात त्याच्यात, असं झालं.
फुकट जातात ना. दादांच्याकडे आपण आलो आहे आणि हे आमच्या राजेंद्र भानसे त्यांचे हे मामा, त्यांचे मामा काय, आणि त्यांचं हा इकडे घर आहे, छान सुंदर घर आहे.
भानसे.
तर आपण तब्येत बरी आहे ना? हां हां. तर मित्रांनो, इकडे आजी बसली होती, इकडे बसले. तर अशा पद्धतीने इकडं विचारलं आजीला, तर आजीला आवाज मला वाटतं जात नाही, तर आवाज दिला, हाक मारली, पण तिला आवाज जात नाही.
तर इकडे बघा बांबूची झाडंसुद्धा आहेत बघा इकडे, कलकाची बांबूची झाडं. तर अशा पद्धतीने इकडे बघा सगळीकडे पाकळ्याच बनवल्या आहेत. तर मित्रांनो आता आपण बऱ्याचपैकी गाव घेतलेलं आहे आणि आता आपण खाली चाललो आहे वाडीवरती. सुंदर घराचा देखावा छान आहे आणि बऱ्यापैकी बरीचशी घरं जी आहेत ती जुनी आहेत, काही नवीन झालेली आहेत. पाठचं हे अंगण आहे, इकडे हारा ठेवला आहे बघा. काय रे दादा, कसा आहेस? बरा आहेस ना रे? तब्येत कशी आहे तुझी? ओळखली काय? ए मनी मियाव, वा वा छान आहे, घाबरत नाही हो पण. हो हो हो. तर अशा प्रकारे गावामध्ये आल्यावर बरं वाटलं जरा. इकडून आपण मगाशी गेलो काय?
गेलो.
अच्छा अच्छा अच्छा. तर मित्रांनो इथून आपण मगाशी गेलो, आता आपण जातोय मागे, जिथून आपण आलो तिकडेच परत मागे फिरतोय. तर आई नमस्कार, बरे आहात ना? हो बरे आहेत ना तुम्ही?
हो हो.
अहो हो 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 म्हणा, हु काय करताय?
हो हो.
<laughs> काय नाव तुमचा?
माझा अनिता चंद्रकांत पवार.
अच्छा, अनिता चंद्रकांत पवार. तर तुम्ही ह्या इकडेच आहात की?
हो, माझा माहेर इकडचा.
अच्छा, माहेर इकडचा आहे. अच्छा अच्छा.
हा हा.
मग इकडे बसल्यात त्या कोण आई आहेत?
हो हो.
आई बऱ्या आहेत ना?
हो हो.
हां हां हां. आई मुलं वगैरे इकडे की मुंबईला?
कोण नाही बा, आम्ही एकटीच.
अच्छा, एकटीच. हा, मुलं नाही?
मी मुलगी आहे, मी मुलगी आहे.
नाही, पोरगी आहे.
अच्छा, एकटीच पोरगी आहे. असू द्या असू द्या असू दे. पोरगी पण आपल्या भविष्याचा चांगला करते. आज तुम्हाला पोरगी होती म्हणून बघायला आली, मुलगा असता तर बऱ्यापैकी बघायला नसता आला तर मुंबईला राहिला असता, बरोबर ना?
हो हो.
तर आई सुखाने राहावा, आनंदात राहावा, गावाला राहता बरं राहतं. तर इकडे आता मुंबईला आपला कोण नाही, बरोबर ना?
कोण
गावालाच आहे. तुमच्या काय जागा जमिनी विकायच्या आहात?
काय नाही, काय नाही. आमची जागा जमीन
नाही ना?
नाही नाही.
<laughs> म्हणून
अजिबात नाही. इतका सरकारी कागद मागत लावत नाही.
नाही ना? हा, तेच म्हणतो, कारण इकडे काही लोक कशी जागा विकतात त्या विचारणार, हो तुमची जागा विकायची आहे काय?
बरोबर बरोबर.
तर तुम्ही म्हणायला पाहिजे ना बाबा माझी जागा आहे विकताय म्हणून.
हो हो.
पण नाही बोलले तर बरं झालं, विकू पण नका कुणाला.
नाही आमची.
असू द्या, तुमची एकटीच पोरगी आहे ना, बारकासा तुकडा असं तिच्या नावाचं राहून द्या. काय आई बरे आहो ना?
हो हो.
<laughs> चला आई येतो. हा.
हो. अरे नाही कागद.
तर मित्रांनो वयस्कर लोकांशी बोलल्यानंतर काही गोष्टी आपल्याला छोट्या छोट्या गोष्टी ऐकायला मिळतात ना, शिकायला पण मिळतात. तर बघा त्या मुलींची आईची मुलगी एकटीच आहे, मुलं बाळं नाही आहेत, पण तेच त्यांचं भवितव्य आहे त्यांच्या हाती. काय तर आता आपण गावात चाललो आहे. इकडे हे बघा संपूर्ण घरं जिकडं बघाल ना, प्रत्येक घरं गावामध्ये खुल्ली आहेत बऱ्यापैकी. पण काही गावात आपण जातो तर त्या ठिकाणी बरीचशी घरं मुंबईला स्थलांतरित झालेत. पण हे पाले गावात कोंडावरती इकडे आलो आहे ना आपण ह्या गावामध्ये, तर बऱ्यापैकी घरं ही उघडी दिसत आहेत मला. आई बऱ्या आहेत ना? तब्येत बरी आहे ना आई? काय नाव आई तुमचा?
लक्ष्मी पांडुरंग लोंढे.
अच्छा, लोंढे काय?
हा.
अच्छा अच्छा अच्छा. बरे आहेत नाही?
हो.
काय तब्येत बरी नाही काय?
हा.
अच्छा अच्छा.
पडली ना तिथनं माझा गेला.
कुठे कुठे पडलीत?
इकडे वरच्या घरात इकडे पडला, हातच मोडलाय हा.
अरे बाबा बाबा, म्हणजे हाताला इजा झाल्या बऱ्यापैकी.
हो. हा.
आई, मग मुलं वगैरे?
हा, ती मुंबईला आहेत सगळी.
अच्छा, मुंबईला मुलं असतात.
हो.
मुलगी?
पोरी पण मुंबईलाच आहेत. दोघी पोरी आणि दोघं पोरग.
मोठ्या लग्न झाले आहेत? अच्छा, मुलांचे लग्न झालेत. अच्छा अच्छा.
हो, लग्न झाली सर.
मग तुम्ही गावाला एकटेच असता की एकटीच असता?
एकटीच आता आहे. पडली तर नेला नव्हती.
अच्छा अच्छा.
ते आता आणून सोडलं, आता येतील कार्या बिर्याला.
हां, परत येतील बघायला. मग येऊन जाऊन आहेत असे तुमच्यावर लक्ष ठेवताय.
हा. हम्म.
आई येतो. हां आई, तब्येतीची काळजी घ्या.
हो.
हां, मी आई जावळ्यातून आलो आहे.
कुठनं आली तुम्ही? जावले?
हो, जावळ्यातून. हो हो.
हा.
ते तुमची तब्येत कशी आहे?
त्याची बरी आहे.
बरी आहे ना?
हो.
तुमचं गाव हाच ना?
आमचा गाव हाच.
मग काय टेन्शन घेत आहे, मग आपल्या गावातच आलो आहे ना.
हां.
हां हां हां. तर ते आता तुम्हाला मुलंसुद्धा तुमचा म्हणजे सपोर्ट आहे मुलांचा.
आमचा मुलगा म्हणजे आमचा संरक्षण करतायत.
बरोबर.
बरोबर. बस बस बस.
करतायत.
मुलं तुमच्या पाठीशी आहेत.
आहे.
बरं झालं. तुमचं मुलं म्हणजे म्हणाय गेलात ना तर बऱ्यापैकी चांगलं तुमचं सहकार्य करतायत आणि त्यांना सुबुद्धी असू दे की आईवडिलांची सेवा करायला तुम्हाला भाग्य लागलं आहे.
हो. चांगले आहेत, हो. हो. करायला.
काय असू दे, असू दे.
पोरांचा लेखा कल्याण होऊन दे बस.
बस बस, हीच अपेक्षा आहे तुमच्याकडून आणि तुमच्या मुलांकडून हीच अपेक्षा पाहिजे की आईवडिलांना चांगलं म्हणजे सांभाळ करा.
हो.
काय आई, तुमचं व्यवस्थित आहे ना?
सांभाळ करा.
आमचं पण व्यवस्थित.
बस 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 बस. आई येतो. हां, असं चालू म्हटलं चला गाव बघूया.
हो हो.
तर लोकांशी पण संवाद साधायला भेटतो ना आई.
हो हो. हो हो.
बरोबर.
कसं काय आता तुम्ही किती चांगल्या गोड बोललेत बघा.
हो हो.
माझी मुलं मला सांभाळतात.
मग सांभाळतात.
काही लोक काही आईवडिलांना सांभाळतच नाही, असे दृश्य आम्ही बघितलेलं आहे, म्हणून मी तुमच्याशी बोलतो आहे.
नाही नाही. हो, बघितले.
आमचा पण मुलगा ऐसाच करतो.
हो हो.
होय ना?
हा.
हा.
करतो ना. तुमच्या मुलाचं नाव काय आहे?
प्रमोद.
प्रमोद शांताराम मोने.
वने. अच्छा अच्छा अच्छा. प्रमोदची आई तुम्ही.
मुंबईला आहे.
हा.
अच्छा, असो असो.
मुंबईला आहेत ना ग?
मुंबईला असतो.
मुंबई.
बरं, आता प्रमोदसुद्धा तुमचा बघणार तुमचे व्हिडिओ आजची. काय <laughs> हां, चांगलं आहे. म्हणजे असू दे, कुठेतरी सुखी राहू दे.
हो, सगळी आमच्या सुना नाती बीती सगळा कुटुंब आमचा चांगला आहे.
हां हां. नाही, बरोबर.
फक्त जबानीला माणूस इतिहास आहे.
बस बस. हो हो, बस.
तुम्ही
रस्त्याने गेला आला तर
हो हो.
हाय कुठे इथे, हा कुठं मंडणगडला का?
बोलला चालला तर.
आई, मी मंडणगडला राहतो.
नाही का?
मंडळाला होता.
हा हा हा.
हो, मंडणगडला राहतो. हो. म्हणजे मी मुलांच्या शिक्षणासाठी मंडणगडला राहतो आहे.
हा.
आता माझा मुलगा गावालाच आहे.
आहे काय?
काय हो, मी मुंबईला राहत नाही.
हा.
मी गावालाच मला बरं वाटतं आहे.
बरोबर.
हो हो.
तर असा वेळ असेल तर मग मी येतो, प्रत्येक गावात भेट देतो.
हा.
असे काहीतरी चांगल्या चांगल्या माहिती मिळतात.
हो हो हो, म्हणतात.
हो हो हो.
का कधी कधी आहे ना, तुमच्या शब्दातून आहे ना, चार घरांना पण हा सुविचार भेटेल
हो
हो हो.
की तुम्ही तुमची मुलं तुम्हाला किती सांभाळतात. आज तुम्ही गावाला वयस्कर राहताय, मग आज एवढी म्हातारी गावाला राहते, पण मुलांचं लक्ष तुमच्यावर आहे ना.
हो हो. हो. हाय.
हो.
मग
जावल्या
जावल्याचं मग काय?
हो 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 हो
जावल्याच या आपल्या.
त्या आपल्या
हो हो, आपल्या जावळ्याचं.
होय का?
हां हां, बरोबर.
आई याच्यावरती आता सध्या चालू आहे काय?
कडधान्य.
छोटे छोटे आपल्या घरच्या घरात आहे ना?
हा.
हो, कुलीत उडीद ना, हा जात्यांवर ना या.
हम्म. हा.
हां हां, बरोबर बरोबर.
हे जाते वर बाबा,
म्हणजे अजून ती परंपरा चालू आहे थोडक्यात.
हाय हाय.
बरोबर बरोबर.
जाते जाते वर.
तर मित्रांनो इकडे बघितलं ना तर आपण जाता बघितलात आणि जात्याच्या बरोबर हा इथला सुद्धा घरातला मुलगा आहे ना, त्याचा यूट्यूब चॅनल आहे स्वतःचं पण. त्याची आई आता म्हणत होती की माझं मुलाचं पण यूट्यूब चॅनल आहे. तर मित्रांनो कुठेही जर असेल ना तर त्याचासुद्धा नाव काय आहे म्हटलं त्याचं?
प्रमोद शांताराम मुने.
अच्छा, प्रमोद शांताराम वने याचा यूट्यूब चॅनल आहे आणि त्याच्याच गावामध्ये मी आलो आहे. तर त्याच्या आईशी आता मी संपर्क साधला आहे. तर मित्रांनो त्यांच्या घरीच आलो आहे मी आणि घरसुद्धा छान बनवलं आहे प्रमोदनी. प्रमोद दादा, तुझे खूप चांगले योगदान आहेत आणि हे घर खूप छान बनवलं आहे प्रमोद दादा तू. तर तुझ्या आई वडिलांचा तुला खूप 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 आशीर्वाद आहेत. तर मित्रांनो तुझ्या गावाला मी आलो आहे. तर तुझ्या आईला वगैरे भेटलो, आईशी संपर्क साधला, आई छानपैकी बोलली माझ्याशी. तर आता मी चाललो. आई येतो. हां आई, आई येतो. हां हो साहेब, थांबा थांबा थांबा. हे बघा काय म्हणता, बरं आहेत ना? कुणीकडे चालले? घरी आले? वा वा. हे बघा साहेबांच्या घरी आलो, साहेब इथंच भेटले रस्त्यातच.
घरी आहे पसंती. बाकी आणखी बोललो,
चला मग आलं सर तुमच्या घरी इथंच.
चला या.
नाही एवढं आलं तर तुमच्या घरी येणार नाही. चला. अरे मित्रांनो बघा घरसुद्धा सुंदर अप्रतिम असं घर आहे. कोकणामधले घरं बघा अजूनही लोक म्हणजे गावाला येऊन जाऊन असतात. इकडे बऱ्यापैकी घरं उघडी दिसत आहेत. त्याच्याबद्दल मी सर्वांचा मनापासून आभार मानेन. भले एकदम मोठे मोठे घरं बांधून सुद्धा बघा प्रत्येक घरं बघतोय ना तर उघडी दिसतात इकडे ह्या वाडीवरती. कारण बरीचशी लोकांचा व्यवसाय गावाला असणार आहे असं ह्या उद्देशाने दिसून येतो आहे. तर मित्रांनो इकडे बघा कौलारू घरं वगैरे आहेत छान आणि बरं वाटतं. निसर्गरम्य वातावरणामध्ये गावाला राहायचा आनंद तो एक वेगळा असतो. तर मित्रांनो या ठिकाणी सुद्धा असंच दिसून येतोय की बरीचशी लोकं गावाला स्थानिक आहेत. तर आपण मामा इकडे आपल्या माकडांचा लय त्रास असेल ना?
हो लय.
हां, भरपूर त्रास असतो ना?
हो तर
म्हणजे अशी कधी सकाळची येतात?
नाही, सकाळची नाही, संध्याकाळी, दुपारी.
अच्छा, कोण नसेल ते आराथरा बघून येणार.
हो, आता.
अच्छा अच्छा अच्छा, ठीक आहे ठीक आहे. तर इकडे आलो आहे. दादा नमस्कार. दादा बरे आहेत ना? हो मामा कसे आहेत? काय मामा तुमचं नाव?
काय समाचार काय?
काय मामा नाव तुमचं?
माझं काशीराम जाधव.
अच्छा, जाधव. आणि तुम्ही?
तुकाराम गणू पोस्टुरे.
अच्छा, इकडे रेंजला टावरला रेंज आहे काय?
नाही नाही नाही, BSNL काहीच नाही.
नाही ना?
आमच्या 4 का 5 दिवस आमचा मोबाईल असं बंदच आहे.
होय ना?
खिशात.
अहो, रिचार्ज टाकतं ते अजिबात रेंज नाही म्हणजे म्हटल्यावरती आमचा
अच्छा, रिचार्ज टाकून फुकट जातोय तो.
फुकट जातोय.
मग फुकट जातोय ना.
फुकट जातोय, बरोबर बरोबर.
आता ते आम्ही खिशामध्ये पण वापरत नाही, घरीच ठेवतो.
मग आता काय करणार?
<laughs> नाही बरोबर, कारण त्याला पर्याय नाही ना, रेंजच नाही तर मग तो घेऊन तरी फायदा काय त्याचा?
फायदा काय
फोन आपण फोनसाठीच आपण बऱ्याचे वापर करतो ना.
आहे का नाही?
बरोबर, ह्यावरती काहीतरी ठोस निर्णय घ्यायला पाहिजे. ग्रामस्थांनी एकत्र येऊन एखादा फॉर्म वगैरे भरून वरती ऑफिसला चौकशी करायला पाहिजे.
हो, किती वेळा आम्ही जाऊन ऑफिसला चौकशी सुद्धा केली BSNLच्या माध्यमातून.
हां हां. अच्छा.
ते म्हणतील ना किती असे लोक येतात, आम्ही करू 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 असा.
पण हां, उपसरपंच. तर मित्रांनो, आपण उपसरपंचांच्या घरी आलो आहे, म्हणजे इकडं त्यांचा राहणीमान आहे पण ते घरी नाही आहेत. त्यांना आपण नंतर कधीतरी भेट त्यांची होईलच. आपण अच्छा, देवारेत असतात.
देवावरला असतात ते. हम्म.
तर मित्रांनो, वयस्कर लोकांचं खूप अडचणी असतात, पण आता नाही इलाज असतो मुलांचासुद्धा की त्यांनासुद्धा गावाला राहायला बरं वाटतं आहे आणि त्यांना मुंबईला राहायला बरं वाटत नाही, म्हणून त्यांना गावाला आणून सोडले. पण मुलांचं लक्ष आई वडिलांवर आहे. आई बरे आहेत ना आई? हो आई, बरे आहो ना?
मी ओळखली नाही बा.
आई नाही, मी जावळ्याचा आहे. बरे आहो ना? पण तब्येत बरी आहे ना आई? काय नाव तुमचं आई? आई नाव सांगा.
नाव सांग, येतं काय?
लक्ष्मी.
हा लक्ष्मी काय, वा वा वा. मग लक्ष्मी म्हणजे साक्षात लक्ष्मी जाऊ आई तुम्ही. बरे आहेत ना? <laughs>
मुलाला सांग की मुंबईला.
आई मुलं वगैरे मुंबईला असतात?
हा काय मुलगा इथं आहे आला आज.
अच्छा. <laughs> हा मुलगा इकडे गावाला आहेत. वा वा, छान छान, बरं आहे. <laughs> चांगला तुमच्या लक्षात तरी आहे तेवढं. <laughs> चला दादा, येतो.
संपली आता जरा.
इकडे लास्ट ना?
हम्म.
हा अच्छा, चला.
इथून तुम्ही गेलो.
बाय. आजचा व्हिडिओ इथे संपणार आहे. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ कसा वाटला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्रायबर करा आणि नवीन असाल तर बाजूला ते घंटी आहे त्याला क्लिक करा, आम्हाला चांगला प्रसाद द्या. चला तर bye bye, tata, take care.